नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बेसनाचे खमंग असे लाडू. कारण आता दिवाळी आलेली आहे, त्यासाठी फराळाची लगबग सुरू झालेली आहे सगळीकडे. आणि हे लाडू चवीला खूप छान लागतात आणि चविष्ट पण लागतात. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी ना कढई तापवायला ठेवायची आहे, त्यात तूप टाकायचे. मी किमान पावशेर एक तूप तरी लागले. मी एक किलोचं प्रमाण घेते बेसनाचं. आता परतून घ्यायचे याला आणि बेसनाचं असं टेक्स्चर होऊस्तोवर तूप टाकायचे आणि बारीक गॅसवर छान परतत राहायचे. हे लाडू करताना कधीच गॅस फुल करायचा नाही, कारण की बेसन खूप लवकर जळतं आणि टेस्टसुद्धा छान लागत नाही. किमान याला अर्धा एक तास तरी टाईम लागतो परतायला, कारण की बेसन भाजायला टाईम लागतो. तुम्ही जर थोड्या प्रमाणात करत असाल तर तुम्ही कमी टाकू शकता आणि टाईमसुद्धा कमी लागतो त्याच्यात. बघू शकतो आपण ते दहा ते पंधरा मिनिटं तर झालेले आहेत बेसन परतून. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी, जास्त फुल पण नाही करायचा, मीडियम करत राहायचं, फक्त परतत राहायचं, त्याला खाली चिटकून द्यायचं नाही. खाली जर चिटकलं तर ते जळतं आणि त्याच्यामुळे लाडू चांगले नाही होत. आणि हे लाडू बिना पाकाचे आहेत आणि खूप लवकर बनतात, इन्स्टंट असे. आता आपण बघू शकतो याचे टेक्स्चर कसं आलेलं आहे. असं करून बघायचं आहे, असं पूर्ण पिठाळ पिठाळ झाला ना हात, म्हणजे आपलं बेसन भाजलेलं आहे छानपैकी. आता आपण परत एकदा परतून घेतले आणि आता आपण पिठी साखर टाकून घेऊया. तर एक किलोचं मी बेसन घेतलेले आहे, त्यात एक किलो साखर पिठी साखर टाकलेली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी पण करू शकता, जास्त पण करू शकता. पिठी साखर टाकल्यावर गॅस लगेच बंद करायचं आहे आणि असं परतत राहायचे. असं जमत नसेल तर तुम्ही परात घेऊ शकता, जी की मी घेणारच आहे आता. पण आधी अशा मोठ्या मोठ्या गुठळ्या मोडायच्यात आणि ना परात घेऊया आपण आता मोठी. त्यात आता आपण हे टाकून घेऊया, जेणेकरून गार पण होईल आणि आपल्याला सोपं पण जाईल. हे गरम असतं थोडं, त्यामुळे मी ह्याने करते, गुठळ्या सोडते. थोडंसं नॉर्मल गार होऊन दिलं तरीसुद्धा चालेल, हाताने करायचं असेल तर. असं करत राहायचं, याच्या गुठळ्या मोड मोडत राहायच्यात. हे जास्त अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. आणि हे लाडू चवीला खूप खूप छान लागतात, बिना पाकातले आणि खूप झटपट बनतात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाडूबद्दल काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच उत्तर देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण नक्की करा. तर अशा प्रकारे आपण गुठळ्या पण सोडून टाकलेल्या आहेत सगळ्या.
आपण हात पण वापरू शकतो आता या क्षणाला. हे लाडू खाताना आहे ना जी साखरेची एक टेस्ट लागते वेगळीच, ती चवीला खूप छान लागते. बघू शकतो अशा साखरेच्या ज्या छोट्या छोट्या एकदम गुठळ्या होतात त्या लाडू खाताना खूप छान लागतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तशा राहून देऊ शकता, नसेल आवडत तर तुम्ही थोडा वेळ अजून थोडंसं परतलं तर होऊन जाईल, गुठळ्या नाही राहायच्या. हे करेक्ट मी एक किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे. पावशेरच्या थोडासा वर मला तूप लागलेलं आहे आणि एक किलो बेसन आणि एक किलो पिठी साखर. यात दुसरं काहीच लागत नाही, ना दूध ना पाणी ना काही, ना इलायची पण लागत नाही याच्यात. तुम्हाला काजू टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, ऑप्शनेबल आहे. काजूनी पण टेस्ट छान लागते. आता आहे ना याचे लाडू व्हायला लागलेले आहेत. तर थोडंसं अजून मिक्स करून घेऊया याला. बघू शकतो किती छान टेक्स्चर झालेलं आहे याचं. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. अशा प्रकारे लाडू बनवायचे आहेत. मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते, थांबा. हा लाडू आपल्याला तयार झालेला आहे. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. हाताची मूठ भरून हे पीठ घ्यायचे आणि त्याला आहे ना फोल्ड फोल्ड करत राहायचे. हात फिरवायचा आहे थोडा थोडासा. तुम्ही बघू शकता मी कसं करते. थोडंसं झूम करूनच दाखवते मी, जेणेकरून तुम्हाला लवकर कळेल. आणि हे लाडू किमान महिनाभर तरी टिकतात. दिवाळीच्या फराळासाठी जर तुम्हाला जास्त टाईम नसेल तर हे लाडू खूप झटपट बनतात. बघू शकतो आपण असं करायचे, पूर्ण हात भरून घेतला ना असं फिरवत राहायचे त्याला थोडं थोडं. लाडू तयार होत आलेले. असं त्याला थोडंसं दाबायचं, खूप जास्त पण नाही दाबायचं, एकदम नॉर्मल थोडंसं असं गोल गोल फिरवत राहायचं त्याला, असं गोल गोल फिरवत राहायचे. बघू शकतो आपण आणि इथे ना आपला लाडू तयार झालेला आहे. मी अजून एक करून दाखवते लास्ट. असं घ्यायचंय, मूठ भरून घ्यायचंय, त्याला असं गोल गोल फिरवायचं आहे. दोन्ही हाताने सुद्धा करू शकता तुम्ही, फास्ट पण होतात. आपला लाडू इथे तयार झालेला आहे.